प्रश्न क्रमांक एक, पीपल नावाचे इंग्रजी मासिक कोणी सुरू केले? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लाला लजपत राय. प्रश्न क्रमांक दोन, सुधारक वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न क्रमांक तीन, डिप्रेस क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली होती? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. प्रश्न क्रमांक चार, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन कोठे भरले होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मुंबई. प्रश्न क्रमांक पाच, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उमेश चंद्र बॅनर्जी. प्रश्न क्रमांक सहा, राष्ट्रीय सभेचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बदरुद्दीन तय्यबजी. प्रश्न क्रमांक सात, राष्ट्रीय सभेचे नेत्यांपैकी कोण मवाळ गटाचे नेते होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गोपाळ कृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक आठ, मराठा व केसरी वृत्तपत्रे कोणी सुरू केली होती? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक नऊ, बंगालच्या फाळणी विरोधात वंगभंग आंदोलन झाले, त्याचे नेतृत्व कोणी केले? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. प्रश्न क्रमांक दहा, बंगालच्या फाळणी विरोधात झालेल्या वंगभंग चळवळीमध्ये आंदोलकांनी कोणते गीत गायले? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वंदे मातरम. प्रश्न क्रमांक अकरा, भारतीयांना अखंड चळवळ करा असा संदेश कोणी दिला? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दादाभाई नौरोजी. प्रश्न क्रमांक बारा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी गव्हर्नर जनरल कोण होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लॉर्ड कॅनिंग. प्रश्न क्रमांक तेरा, तैनाती फौजेची पद्धत भारतात कोणी सुरू केली? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लॉर्ड वेस्ली.
प्रश्न क्रमांक चौदा, डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंडित नेहरू. प्रश्न क्रमांक पंधरा, नेहरू अहवालात कशाची मागणी केली होती? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वसाहतीचे स्वराज्य. प्रश्न क्रमांक सोळा, पंजाब केसरी कोणाला म्हटले जाते? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लाला लजपत राय. प्रश्न क्रमांक सतरा, चले जाव चळवळीनंतर सुरू झालेली चळवळ कोणती? उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भूदान. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी जहालमतवादी विचारांचे नेते कोण होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लाला लजपत राय. प्रश्न क्रमांक एकोणीस, कामागाटा मारू हे कशाचे नाव आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जहाजाचे. प्रश्न क्रमांक वीस, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रायगड. प्रश्न क्रमांक एकवीस, मुस्लिम लीग संघटनेची स्थापना केव्हा झाली? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे सहा. प्रश्न क्रमांक बावीस, बंगालची फाळणी कोणत्या वर्षी रद्द करण्यात आली? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकोणीसशे अकरा. प्रश्न क्रमांक तेवीस, कोणत्या दिवशी महात्मा गांधी आफ्रिकेतून भारतात परतले? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा. प्रश्न क्रमांक चोवीस, जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ ब्रिटिशांनी दिलेल्या सर या किताबाचा त्याग कोणी केला? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रवींद्रनाथ टागोर. प्रश्न क्रमांक पंचवीस, मुंबई विद्यापीठाची स्थापना केव्हा केली? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अठराशे सत्तावन्न.